नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी एक आता जी काही निवडणुकीची जी प्रोसेस झाली, ज्याच्यामध्ये बिनविरोधच्या विरोधात एक याचिका दाखल केली आणि माझ्याबरोबर अनेक याचिका दाखल झाल्या. आज अजय जया यांना या सामाजिक कार्यकर्त्याची एक याचिका होती, त्याच्यावर आज कोर्टाने सुनावणी केली आणि त्याच्यामध्ये ती याचिका फेटाळली. परंतु काही न्यूज चॅनल अविनाश जाधव यांची याचिका फेटाळली, अविनाश जाधवला दंड मारला, अशा कुठल्याही प्रकारची गोष्ट माझ्यावर घडलेली नाहीये. परंतु काही चॅनल्स आणि काही पोर्टल्स या खोट्या बातम्या काही राजकीय नेत्यांच्या मदतीने पसरवत आहेत. माझी याचिका कोर्टाने फेटाळलेली नाही. आज जी याचिकेवर सुनवाई झाली ती अजय जया याची याचिका होती आणि ती याचिका ही नोटा या विषयामध्ये त्यांनी दाखल केली होती. माझी जी याचिका आहे ती तशीच आहे. कृपया माझी विनंती आहे या सर्व पोर्टल्स आणि न्यूज चॅनलला की कृपया खोटी बातमी पसरवू नका. तुमच्या पोर्टलवर जे टाकलंय ते डिलीट करा, नाहीतर मला असं वाटतं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न करताय. अपेक्षित आहे माझ्या या व्हिडिओ नंतर तुमच्या पोर्टलवर आलेल्या बातम्या तुम्ही डिलीट करा. धन्यवाद.